नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये आता मी उदय लाड आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल आपण पाहितलं, टायटल देखील वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशन हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ. जर कडक उन्हापासून उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं करायचं असेल 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उन्हाळ्यात 100% खाद्य म्हणून करावा लागणार टोमॅटोचा वापर. मग टोमॅटोचा वापर केल्यानं खरंच उन्हाळ्यात कडक उन्हापासून या गावरान कोंबड्याचं 100% संरक्षण होणार का? आणि टोमॅटोमध्ये असा कोणता कंटेंट आहे, टोमॅटोमध्ये असं कोणतं न्यूट्रिशन आहे की ज्याच्यामुळे टोमॅटोचा वापर केल्याने उन्हाळ्यामध्ये कडक उन्हापासून आपल्या कोंबड्याचं 100% होणार संरक्षण. मग टोमॅटोचा वापर कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी उन्हाळ्यात किती प्रमाणात करावा? टोमॅटोचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांना कोणते कोणते फायदे या उन्हाळ्यात होणार आणि टोमॅटोचा वापर केल्यानं कोणता दुष्परिणाम तर होणार नाही ना? याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता सर्व कुक्कुटपालक बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करावंच लागणार आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करायलाच पाहिजे. म्हणजे personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर इथं व्हिडिओची लिंक एकदा शेअर करा. आता मला माहिती आहे सगळ्यांचं सबस्क्राईब करायचं राहिले. मला हे कळत नाही की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता आणि सबस्क्राईब करायचं का विसरता. मग सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि बाप शेतकरी मित्रांनो, बघा तुम्हाला मी आपलं मानले आणि एक सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्यांना मी आपलंच मानणार आहे. जर तुम्ही देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या ना. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेला, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ. जर उन्हाळ्यात कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% करायचं असेल संरक्षण, तर उन्हाळ्यात आता कडक उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी खाद्य म्हणून टोमॅटोचा वापर करायलाच पाहिजे. मग टोमॅटोमध्ये असं काय की ज्याचा वापर केल्यानं कडक उन्हापासून उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचं 100% होणार संरक्षण. मग या टोमॅटोचा वापर उन्हाळ्यात किती प्रमाणात करायला पाहिजे, टोमॅटोचा वापर केल्यानं कोणते कोणते फायदे होणार आणि टोमॅटोचा वापर करण्याचे काय दुष्परिणाम आहेत का, सगळं आजच्या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. म्हणून एकच विनंती करतो की व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहा, कुठंही स्किप करू नका. आता मी तुम्हाला या असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय बघा. आता आनंदाची वार्ता म्हणजे काय की गावरान कुक्कुटपालनात आजवर शिकवणारं कुणीच नव्हतं, आजवर समजावणारं कुणीच नव्हतं, पण कुणी नव्हतं म्हणून सोडून द्या, पण इथून पुढे मी स्वतः आहे. म्हणजे मी आणि माझी टीम तुम्हाला अहोरात्र मदत करणार आणि ही मदत त्या ठिकाणी प्राप्त करून, अचूक मार्गदर्शन प्राप्त करून तुम्ही देखील या व्यवसायाच्या माध्यमातून 100% लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. मग आम्ही आपल्याला मार्गदर्शन कसं करतो ते समजावून सांगतो. आता बरेचसे माझे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना वाटतं की मला उदय सरांशी बोलायचंय, म्हणजे माझ्याशी. तर आता तुम्हाला माझ्यासोबत बोलणं अत्यंत सोपं झाले. कसं तुम्हाला सांगतो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपलं लेक्चर असते, म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग असते. तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता जी ऑनलाईन ट्रेनिंग असते त्याच्यामध्ये संध्याकाळी 7 वाजता लेक्चर असतंय सुरुवातीला, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असते, म्हणजे या ठिकाणी पुढचे 8 दिवसामध्ये वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार आणि या परिणामापासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण कसं करायचं सगळं समजावून सांगितले जाते. सरते शेवटी तुमच्या मनात उत्पन्न झालेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे सुद्धा दिली जातात, म्हणजे एकही प्रश्न अनुत्तरित ठेवला जात नाही. आता हे झालं कुक्कुटपालक बांधवांनो 8 दिवसाचं. आता तुम्ही म्हणाल सर रविवारी तुम्ही येतं पण इतर दिवशी प्रश्न पडले तर आम्ही विचारायचे कुणाला? तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यासाठी सुद्धा सोय केली आहे. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही प्रश्नांची उत्तरे लखन सरांकडून घेऊ शकता. त्यांचा नंबर आहे 8421826262, म्हणजे किती 8421826262. आता हे झालं मित्रांनो उत्तर कसं मिळवायचं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण कशा पद्धतीने काम करतो, तर आमचे 5 उद्दिष्ट आहेत मित्रांनो. आता हे 5 उद्दिष्ट कोणते कोणते तुम्हाला समजावून सांगतो. नंबर 1, आपल्या पाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा 80% खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्लांचं उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कुठं कसं करायचं याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ल आजारी पडायलाच नको म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याच्याबद्दल अचूक मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो, लसीकरण केले तरी देखील आपल्या कोंबड्यांवरती, पिल्लांवरती आजार आला तर या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. याच्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर होईल 100% 0. त्यानंतर चौथा मुद्दा लक्षात घ्या की हे तर सगळं आहे, परंतु आपल्या कोंबडीसाठी एक आदर्श मजबूत शेड पाहिजे, कारण जंगली पशुपासून, जंगली पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून आपल्या कोंबड्याचं संरक्षण व्हायला पाहिजे. रात्री बेरात्री येणारा पाऊस, अवकाळी पाऊस, वादळी पाऊस, वादळी वारे, सर्दी त्या ठिकाणी म्हणजे काय आपल्या भाषेत थंडीपासून, उन्हापासून कोंबड्यांचा बचाव व्हायला पाहिजे. तर या सर्वांसाठी आपल्याला हवाय आदर्श व मजबूत शेड. तर आम्ही सांगत असतो हे आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करायचा, तो कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात कसा ॲडजस्ट करायचा, हे सगळं समजावून सांगितले जाते. जर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, याच्या माध्यमातून तुम्हाला कोणताच डाऊट राहत नाही. आणि पाचवा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा की शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. आणि या सर्वांमुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असा अचूक मार्गदर्शन मिळते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कोणीच वंचित करू शकत नाही. मग खरंच गावरान कुक्कुटपालन करायचे का तुम्हाला? आणि या व्यवसायातून खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? जर होय तर मित्रांनो आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे, गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. आणि याच्यामुळं काय होईल, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपल्यास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा कोणीही वंचित तुम्हाला त्याच्यापासून करू शकणार नाही. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, या पद्धतीने तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. जर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचा असेल तर कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आता उन्हाळ्यात कडक उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर खाद्य म्हणून टोमॅटोचा वापर करावा लागेल. पहिले टोमॅटोमध्ये काय असते ते समजून घेणं गरजेचं आहे. टोमॅटोचा विचार केला तर मित्रांनो, टोमॅटोमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, टोमॅटोमध्ये जीवनसत्व सी सगळ्यात जास्त असते. त्यानंतर टोमॅटोमध्ये जीवनसत्व के असते आणि त्याचबरोबर टोमॅटोमध्ये जीवनसत्व ई असते. तुम्हाला सांगतो, उन्हापासून जर आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढायला हवं. त्याबरोबरच गावरान कोंबड्यांचं रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी पाहिजे. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी व्हिटॅमिन ए आणि के असायला हवं. आणि तुम्हाला सांगतो, हे सगळं कशात आहे, टोमॅटोमध्ये आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय होते की बाहेरच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात जर उष्णता वाढली तर कोंबडीच्या शरीरामधील सुद्धा उष्णता वाढत असते. कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढली की त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण हे कमी होत जाते. पाण्याचं प्रमाण हे कमी होत गेलं तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी हेडॅक कोणता असतो की त्यामुळं आपल्या कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढते व याच्यामुळं आपल्या कोंबडीला उष्माघाताचा त्रास होतो. त्यानंतर कोंबडी ही लूज पडते व त्यानंतर कोंबडीला हार्ट अटॅक येऊ शकतो, हार्ट स्ट्रोक येऊ शकतो आणि कोंबडीचा विनाकारण जीव जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीत ही परिस्थिती उद्भवायलाच नको जर याचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य म्हणून या उन्हाळ्यामध्ये कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी टोमॅटोचा वापर करायला पाहिजे. मग महत्त्वाचा मुद्दा, जर आपण टोमॅटो आणले, त्यांना साफसूफ केलं, त्यानंतर कट केलं, त्यावर मीठ जर लावून त्या ठिकाणी आपल्या कोंबड्यांना दिलं तर याच्यामुळं कोंबड्या खूप आवडीने टोमॅटो खातील. महत्त्वाची गोष्ट ही आहे. त्याचबरोबर जसं जसं कोंबड्या टोमॅटो मोठ्या प्रमाणात खातील तसतसा कोंबड्याच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढायला लागेल. जसं जसं कोंबड्याच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढायला लागेल तर त्या ठिकाणी उष्णता ही कमी व्हायला लागेल. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मिठाचा वापर केल्यामुळे कोंबडीच्या शरीरातील असणारं पाण्याचं प्रमाण हे कमी होऊ देत नाही हे मीठ, हा सुद्धा एक महत्त्वाचा फायदा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहून गेला की ज्यावेळेस आपण टोमॅटोचा वापर करतो तर जीवनसत्व सी सुद्धा शरीरामध्ये जाते व ते रोगप्रतिकारक क्षमता तयार करते. त्याच्यामुळे असं सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरामध्ये तयार होते की ज्यामुळे बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता वाढली तरी त्याचा थेट परिणाम तात्काळ आपल्या कोंबड्यांवरती दिसत नाही. टोमॅटोचा वापर केल्यानं असं आढळून आले की आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये 20 ते 25% मृत्यू हा जो कोंबड्यांचा होतो तो उन्हाळ्यामध्ये आपल्या 100% टाळता येऊ शकतो. तर आता या टोमॅटोचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये दिवसाला उन्हाळ्यामध्ये किती करायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, टोमॅटो हे नैसर्गिक खाद्य असल्यामुळे याचा वापर अधिक झाला तरी कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नसतो, हे पहिल्यांदा सांगावं लागेल. मग टोमॅटोचा वापर दिवसाला किती करायचा या प्रश्नाचं जर उत्तर घ्यायचं असेल तर एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की दिवसाला आपण आपली कोंबडी 100 ते 120 ग्राम खाद्य खात असते, त्याच्या 25% म्हणजे 30 ग्रामपर्यंत आपण या ठिकाणी टोमॅटोचा वापर करू शकता. आपल्याकडे समजा 100 कोंबड्या असतील तर 100 गुणिले 30 म्हणजे 3000, म्हणजेच मित्रांनो 3 किलो खाद्य. त्याबरोबर 500 कोंबड्यांसाठी 15 किलो आणि 1000 कोंबड्या असतील तर तुम्हाला दिवसाला 30 किलो टोमॅटो द्यायला काही हरकत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी दिवसभरात कधी टोमॅटोचा वापर करायला पाहिजे. लक्षात घ्या, दुपारी 11 ते 3च्या दरम्यान जर आपण कडक उन्हामध्ये या ठिकाणी टोमॅटो दिले तर याचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होतो, कारण त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामधील उष्णता ही बाहेर फेकण्यासाठी मदत होत असते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की टोमॅटोचा जेव्हा आपण वापर करत आहोत तर त्याचा वापर करत असताना मिठाचा वापर करणं बंधनकारक आहे की मग त्याचा वापर जर आपण मिठासोबत केला तर खूप मोठ्या प्रमाणात फायदा आपणास होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, टोमॅटोचा वापर करत असताना आपण टोमॅटोचा वापर केल्यामुळे हे तर सारे आपले सगळे फायदे होतीलच, याच्याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. परंतु टोमॅटोचा वापर ज्यावेळेस आपण दिवसाला 100 कोंबड्यांसाठी 3 किलो, 500 कोंबड्यांसाठी 15 किलो आणि 1000 कोंबड्यांसाठी 30 किलो करायला तर दुपारच्या वेळेस टोमॅटो द्या, एवढं लक्षात ठेवा. आता एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो की टोमॅटोचा वापर केल्यानंतर आपल्या गावरान कुक्कुटपालनात कोंबड्यावर येणारे आजार पण कमी होतील, त्याच्याबद्दल शंका नाही. पण महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की टोमॅटोचा बाजार हा उन्हाळ्यामध्ये फार स्वस्त असतो. आजच्या तारखेला बघायला गेलं तर टोमॅटोचा बाजारभाव हा आपण बघू शकतात की जर 20-22 किलोचं कॅरेट असेल तर ते 50-60 रुपयाला मिळते, म्हणजे 2-3 रुपये किलोला सुद्धा टोमॅटो मिळाले. आपल्याला काही खूप चांगल्या क्वालिटीचे आणण्याची आवश्यकता नाही, थोडेफार डागील टोमॅटो असले तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. तर याच्यामुळं काय होणार मित्रांनो, की आपल्याला खाद्य खर्चसुद्धा आटोक्यात आणता येईल. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगा की आपला खाद्य खर्च आटोक्यात येते, म्हणजे जिथं आपण 30 रुपये किलोचं विकतचं फीड घालू, 40 रुपये किलोचं विकतचं फीड घालू, तिथं जर 2 आणि 3 रुपयेमध्ये किलोभर खाद्य मिळत असेल तर आपला खाद्य खर्च हा किती पट कमी व्हायला हा विचार करून बघा, म्हणजे जवळपास आपण 10 पट खाद्य खर्च कमी करू शकतो. आणि ही संकल्पना याच पद्धतीने जर वापरली तर आपण 100% या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. म्हणून सांगतो की गावरान कुक्कुटपालनात टोमॅटोचा वापर केल्याने कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, दुष्परिणाम नाही. म्हणून गावरान कुक्कुटपालनात प्रति कोंबडी प्रति दिवस उन्हाळ्यामध्ये आपण कमीत कमी 30 ग्राम टोमॅटोचा वापर करायलाच पाहिजे, ज्यामुळे खाद्य खर्च वाचेल, आपल्या गावरान कोंबडीचं उन्हापासून संरक्षण होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की हे सगळं होत असताना आपल्या गावरान कोंबडीचा मृत्यूदर फक्त टोमॅटोचा वापर केल्यामुळे उन्हाळ्यात 30 ते 40% कमी होईल. म्हणून कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी विनंती करतो की उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचं जर कडक उन्हापासून या ठिकाणी संरक्षण करायचं असेल तर खाद्य म्हणून 100% टोमॅटोचा वापर एकूण आहाराच्या 25% करावा, हीच आपणास कळकळीची विनंती. मित्रांनो, अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सादर करत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव हा लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर 8421826262. जसं आपण लखन सरांना कॉल करा, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हास सामील व्हायचे. मग त्यानंतर लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा.
याच्यामुळे इतर कुक्कुटपालक बांधव जसे आमच्यासोबत जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत, त्याच पद्धतीने आपण सुद्धा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. खऱ्या अर्थानं करायचे कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी लखन सरांना कॉल करा. नंबर आहे 8421826262. याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडलाच असेल, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. तुमच्या मनात काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. सर्व कुक्कुटपालक बांधव, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना Risingstar parbhani YouTube चॅनलवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचे व शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.